ST bus अपघाताची अनेक कारणे आहेत आणि त्यांचे निराकरण करणे हे एक खूप मोठे आव्हान आहे. अतिवेग, मद्याचे सेवन, थकवा, खराब रस्ते, अपुरी दुरुस्ती आणि देखभाल, अनुचित वाहतूक नियंत्रण, चालकांची चूक, प्रवाशांची गैरवर्तणूक, हवामान, वाहनाची गर्दी, वाहनांची घनता यापैकी कोणत्याही एका कारणाने एसटी बसचा अपघात होऊ शकतो. अतिवेग हे अनेकदा अपघाताचे मुख्य कारण असते. चालक वेग मर्यादेचे उल्लंघन करतात आणि धोकादायक वेगाने वाहन चालवतात, यामुळे अपघात होतात. काही अपघात चालकांनी मद्यपान केल्यानंतर घडतात. चालक अनेकदा जास्त वेळ गाडी चालवतात, ज्यामुळे थकवा येतो आणि त्यांची एकाग्रता कमी होते, यामुळे देखील अपघात होतात. महाराष्ट्रातील अनेक रस्ते खराब आहेत. खड्डे आणि तुटलेले रस्ते असल्यामुळे अपघाताचा धोका वाढतो. काही बसेस योग्यरित्या देखभाल करत नाहीत, ज्यामुळे ब्रेक निकामी होणे आणि इतर यांत्रिक समस्या उद्भवू शकतात, यामुळे देखील अपघात होतात. अपुरी सिग्नल, अपूर्ण रस्ता चिन्हे आणि खराब रस्त्यावरील सुरक्षा उपाययोजनांमुळे अपघात होऊ शकतात. वरील सांगितलेल्या चुकांव्यतिरिक्त चालकांच्या चुका, जसे की चुकीचे वाहन चालवणे, लक्ष विचलित होणे आणि इतर वाहनांचा अंदाज न लावणे, यामुळे देखील अपघात होऊ शकतात. काही अपघात प्रवाशांनी चालकाला त्रास देऊन किंवा बसच्या आत धावपळ केल्यामुळे घडतात. वादळे, पूर आणि ढगांसारखे वाईट हवामान यामुळे चालकाला समोरचे काही दिसत नाही, म्हणून देखील अपघात होतात. रस्त्यावर वाहनांची मोठी संख्या अपघाताचा धोका वाढवते. जुन्या आणि खराब अवस्थेतील वाहनांची संख्या जास्त असल्यास अपघाताचा धोका वाढतो. मंडळी, या वरील कारणांमुळे एसटी बसचे अपघात होतात. या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की कळवा. एसटीच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.